Pooja Khedkarचे वडील दिलीप खेडकर यांच्याकडून जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आला. थोड्याच वेळात या प्रकरणी सुनावणी देखील होणार आहे. दिलीप खेडकर यांच्याकडून बेलापूर न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आला. रबाळे पोलिसांकडून त्यांच्या जामिनाला विरोध केला जातोय. तर त्यांच्याविरोधात पुरावा नष्ट करणं, अपहरण करणं, खंडणी या आधीचे गुन्हे, पोलिसांना तपासात सहकार्य न करणं असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. दिलीप खेडकर यांच्यावर यापूर्वी देखील 7 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. जामीन देण्यास पोलिसांकडून जोरदार विरोध केला जातोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे सध्या आपल्यासोबत आहेत. राहुल, अखेर Pooja Khedkar यांचे वडील दिलीप खेडकर हे आता बेलापूर न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आहे.
नक्की सौरभ, FIR क्रमांक 668/2025, एक महिन्यापूर्वी एक FIR, plain FIR दाखल झाली होती. याच्यामध्ये नवी मुंबई पोलिसांनी तपास केला. त्याच्यानंतर याच्यामध्ये 3 आरोपी जे आहे ते सिद्ध झाले होते. जसं प्रफुल्ल साळुंके आहे, दुसरा जो आहे मनोरमा खेडकर होते आणि तिसरा जो आहे दिलीप खेडकर, असे 3 या आरोपी मुख्य आरोपीच्यामध्ये पोलिसांकडून पाहिजेत होते. आणि त्याच्यामध्ये जर आता जर आपण पाहिलं तर हा पूर्ण घटनाक्रम जो होता, एक टँकर, सिमेंट टँकर डॅश केला होता एका लँड क्रुझर गाडीला, जवळपास 20,000चं नुकसान झालं होतं. ते त्या स्तरावरतीच मिटलं असतं असं पोलीस सूत्रांकडून सुद्धा माहिती मिळत होती, परंतु त्याचा एवढा मोठा असा हे झालेला आहे आणि त्यामुळे अक्षरशः जे खेडकर कुटुंब होतं ते फरार होतं. आणि मनोरमा खेडकर यांनी एक आठवड्यापूर्वी याच्यावरती बेल मिळवलेली आहे, परंतु आज हे दिलीप खेडकर यांच्या वकिलांच्या टीमने जे आहे बेलापूर कोर्टामध्ये धाव घेतली आणि जामिनासाठी अर्ज दाखल केलेला आहे. थोड्याच वेळात युक्तिवाद सुरू होणार आहे, परंतु सूत्रांकडून अशी माहिती मिळते की नवी मुंबई पोलिसांकडून याचा जोरदार जो आहे विरोध होणार आहे. आपण जर पाहिलं तर जे दिलीप खेडकर आहेत त्यांच्यावरती जवळपास महाराष्ट्रामध्ये 7 वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला 7 गुन्हे दाखल झाले आहेत. याच्यामध्ये 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षेचं प्राविधान आहे. अशा प्रकारचे गुन्हे जे आहेत दाखल आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती नवी मुंबई पोलीस जे आहेत त्यांच्या जामिनास विरोध करणार आहेत.
बरोबर आहे. नक्कीच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
थोड्या.
वळूया.